नमस्कार, मी राजन जोथाडी, बॉक्सिंग कोच, वीर सावरकर बॉक्सिंग क्लब. सावरकर स्मारकात जे क्लब चालतो त्याची लेगसी बरेच वर्ष, मी 2010 पासून या क्लबचा कोच आहे. बरेच विद्यार्थी इथून शिकून गेले, आता शिकतात आहे. मी नेहमी माझ्या रिपोर्टमध्ये एक वाक्य सुरुवातीला लिहितो, धनंजयना पाठवलं रिपोर्ट या वर्षाचा, की club is trying its best to carry the legacy of Veer Savarkar. आणि त्या त्या दृष्टीने आपले प्रयत्न असतात. कुठल्याही खेळामध्ये एक स्ट्रक्चर असतं, त्याच्यामध्ये बेसिक टेक्निक आणि ॲडव्हान्स टेक्निक हे दोन तर मूलभूत प्रकार असतात. माझा प्रयत्न असतो की बेसिक टेक्निक आणि ॲडव्हान्स टेक्निक ह्याच्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता आलेल्या सगळ्या मेंबर्सना मनापासून शिकवणं ही आपली क्लबची खासियत आहे. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याचा जबाबदारी असते की तो खेळ किती पुढे नेणार तो, आणि सगळं यश अपयश त्याच्यावर अवलंबून आहे, असं माझं मत आहे. मागच्या वर्षी 24-25चा रिपोर्ट सरांना दिलाय मी. त्याच्यामध्ये तर गोल्ड मेडल तर संख्या अमाप आहे, सिल्वर आहे, ब्रॉन्झ आहे. किती ठिकाणी मी माझं मिळालेल्या मेडलचं नोंद ठेवली पण नाही आहे. आता मुंबई जिल्ह्यात ज्या स्पर्धा होतात त्याचा आपण आवर्जून भाग घेतो, पण यावर्षी मागच्या वर्षी काय झालं, काही वादाच्या गोष्टी झाल्या आमच्या आणि त्या उपनगरच्या बॉक्सिंग संघटनेबरोबर. त्यांची कार्यपद्धती मला पटली नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या टुर्नामेंटमध्ये.